नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळो हिटलरला या मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीला खूप आजारी असते तरीसुद्धा घरातले कामं करते. त्याच्यामुळे एजे तिच्यावर भडकताना आपल्याला दिसतोय आणि तिला काहीच काम करण्याचे सांगत नाही आणि सगळ्यांना पण धमकावून ठेवतो की कोणा हिला लीलाला काही काम करू द्यायचं नाही. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही सकाळी लीला लवकर उठते आणि लवकर उठल्या उठल्या घरातील सगळी कामं या ठिकाणी करताना दिसते. रेवती बोलते सुद्धा, अरे तुला या सगळ्या गोष्टीची गरज आहे का, कशाला काम केले, मी केली असते ना, तुला आरामाची गरज आहे, असं ती बोलताना दिसते. पण नाही नाही काय हरकत नाही. आणि सरस्वती वगैरे सगळ्या गोष्टी तिथे दुर्गासोबत आल्या असतात. मला स्वप्न आहे का ही लीलाने या सगळे कामं कशी काय केली, अशा टोमणे ती मारताना आपल्याला दिसते. आणि तुम्ही सगळं हे करा, कामं सगळं झालेली आहेत. तेव्हा आजीला पण या ठिकाणी धक्का बसतो, हे सगळं करण्याची गरज आहे का, एजेला कळलं तर ते आमच्यावर भडकल. तेव्हा मी एजेकडे आले कॉफी देऊन असं बोलताना ती या ठिकाणी दिसते आणि एजेकडे जाताना दिसते. आणि एजे तुमच्यासाठी स्पेशल कॉफी आणि हा कॉफी घेताना दिसतो. त्यानंतर त्या लक्षात येतं की ही कॉफी तिने बनवली आणि घरातले कामं बहुतेक हिनेच केले, पण ह्या सगळ्या गोष्टी करण्याची तुला गरज आहे का, तुला मी सांगितलं ना आराम कर या ठिकाणी, तू कशाला कॉफी केली, तू कशाला घराचे कामं केले, तुझी मान दुखते ना, असं बरंच तो तिला प्रश्न विचारताना बोलताना दिसतो. तेव्हा नाही असं काही नाही, मला खूप वैताग येतो, असं बसू बसू मला कंटाळा आला, म्हणून म्हटलं सकाळी उठून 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 सगळी कामं केली आणि तुमच्यासाठी स्पेशल कॉफी पण करायची होती ना, माझ्या कॉफीशिवाय तुम्हाला जमतच नाही असं ती बोलताना दिसते, म्हणून तुमच्यासाठी कॉफी आली. तेव्हा हे जी तिला बसवताना दिसतो, या सगळ्या गोष्टीची गरज नाही, काही दिवस आराम कर, मी आहे, मी बघतो सगळं. आणि इथे हे जुन्या गोष्टीमध्ये रमताना दिसतात, ज्या काही गोष्टी एजंट केल्यात ते अविस्मरणीय सगळ्या आठवणी आहेत असं सुद्धा बोलताना दिसतात आणि त्या गोष्टी आठवताना सुद्धा दिसतात. आणि हे मग गप्पा वगैरे मारताना दिसतात आणि रोमॅन्टिक इथे गोष्टी यांच्याशी बोलताना दिसतात. आणि मग शेवटी हे बोलणं संपायच्या आधी एकमेकांना मिठीत घेताना सुद्धा या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीला बोलताना नुसता अहो अहो असंच बोलत असते. हिला ह्याला काय नवं वाटतं, हे काय तुझं नवीन, अशी का वागते तू, हे जे बोलतो सुद्धा ते काय नाही, मी ठीक आहे, मला वाटलं तुमच्यासाठी काहीतरी बनवावं म्हणून मी बनवलं, एक काम करा तुम्ही पटकन आंघोळ करा वगैरे सगळ्या गोष्टी करा, मी आहे इथेच, तुमचा ब्रेकफास्ट सगळ्या गोष्टी करायच्यात, तयारी पण करायची असं बोलताना सुद्धा या ठिकाणी दिसते. तो बोलतो तुला कोण काय बोललो का, अशी का वागते, अशी का वागतो म्हणजे अहो असं विचार करते मला खुश होताना या ठिकाणी ते दिसते. दुसरीकडे ते दुर्गा वगैरे विचार करताना दिसते सरस्वती नक्षे सोबत की हे चाललंय काय, तेव्हा ही सर्व लक्ष्मी म्हणते अरे ह्या लीलाचं काढलंय काय, याआधी ती इनपरफेक्ट बायको होती, म्हणजे परफेक्ट एजेची इनपरफेक्ट बायको, आणि आता अशी आदर्श बायकोसारखं का वागते काय कळलं ना मला. तेव्हा एजेने तिला स्वीकारलंय ना, त्याच्यामुळे आता तिला आदर्श सून व्हायचं आहे, या घरची सत्ता गाजवायची, त्याच्या पलीकडे काही नाही असं सुद्धा बोलताना दिसते. पण आपण तिचे मनसुबे उधळून लावायचे, ती कामं करूनच द्यायची नाही, करून करून वैतागून ती म्हणजे कळालं नाही. म्हणजे ती जी काही कामं करायचा प्रयत्न करेल ना ती सगळी कामं आपण आधीच करायची, असं ही दुर्गा बोलताना दिसते. अरे वा, ही सरू लक्ष्मी बोलते सरू की अरे वा, म्हणजे ना रहेगा काम न मिलेगा मान. तेव्हा ती दुर्गा हसताना दिसते. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते हा आंघोळ वगैरे करून या ठिकाणी हे जे आलेला असतो, आले का तुम्ही, हे का तुमची कॉफी, चला पटकन आवरा वगैरे, तुम्हाला ऑफिसला पण जायचं असेल ना, ब्रेकफास्ट वगैरे तुम्हाला करायचं असेल, हे एक गोष्ट तुमची घ्या, सगळं रेडी करून ठेवले, लवकर तुम्ही या, मी ब्रेकफास्टचं बघते. अरे तुझं चाललं काय, तुला कोण काय बोललं का? नाही, असं काय नाही. अहो तुम्ही आवरा, लवकर आवरा, उशीर करू नका, उशीर झाला तर तुम्ही ब्रेकफास्ट स्किप करता मला माहिती आहे. आणि खाली जाताना दिसते याची इथं टेन्शन इतकी ही माझी लीला नाही आहे. अहो काय चाललं हिचं, मला याची आज बोलली नाही, काहीतरी रॉंग आहे, काहीतरी इथे चुकीचं घडतंय असं त्याला या ठिकाणी वाटताना दिसते. आणि या सगळ्या गोष्टी मला काही करून थांबवल्याच पाहिजे असं विचार करताना जे इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे खाली गेल्यानंतर ही लीला ब्रेकफास्टचं वगैरे सगळ्या गोष्टी करण्याचा इथे प्रयत्न करते, परंतु या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करण्याचं गरज नाही, तुला हे सगळं करून आदर्श सून होण्याचं जे नाटक करायचे आहे, सगळ्यांच्या मनात या ठिकाणी घर करायचं आहे, ते बिलकुल शक्य होणार नाही. कारण या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत ना तुम्ही आम्हीच केल्यात, बसा इथे. म्हणजे तू जे हे काय ढोंग करते चांगुलपणाचं आदर्श सून असल्याचं ते आम्हाला कळत नाही असं समजू नको. आजीला आणि एजींसमोर हे नाटकं कर, पण आमच्यासमोर चालणार नाही, बसा असं या ठिकाणी ते बोलताना दिसते. तेव्हा ही लीला त्यांना बोलते की हे बघा, या सगळ्या गोष्टी करते ना ती माझ्या मनापासून करते, माझ्या घरातल्या माणसासाठी करते, कोणाला दाखवण्यासाठी करत नाही असंही लीला यांना बोलताना दिसते. तेव्हा हे बोलते उगाच आमच्यासमोर हे नाटके करू नका, असू द्या, बसा तुम्ही. आणि तेवढ्यात या ठिकाणी सगळे आपल्याला येताना दिसतात ब्रेकफास्टसाठी. आणि मग ही लीला हे जे जसा बसतो तसा ब्रेकफास्ट वगैरे वाढण्याचा वगैरे प्रयत्न करताना या ठिकाणी इथं आपल्याला दिसतोय. आणि ह्या एजे बोलतो, लीला तू हे सगळं काय करते, हे सगळं कायसाठी करते, काम जे तुम्हाला ब्रेकफास्ट देते. तेव्हा ही दुर्गा भडकते, बोलते अरे असं कशाला, तुम्ही आराम करा, शांत राहा, आम्ही करतो. आणि सरस्वती लक्ष्मीला बोलते उठा ना, तेच सगळे काम करणार का, तुम्ही करू शकत नाही काय? आणि या ठिकाणी नाही नाही तुम्ही बसा, लीला बोलते मी करते ना, मला आवडतं हे करायला. आणि मग ते परत बसतात. तेव्हा दुर्गा बोलते अरे तुम्हाला सांगितलं नाही का, उठा. आणि यांच्या इथे खूप वाद सुरू होतात दिसतात, उठबस उठबस सरस्वती लक्ष्मी करताना दिसते. आणि ही लीला त्यांना बस म्हणते, ही दुर्गा उठ म्हणते. तेव्हा हे जे सगळ्या गोष्टी पाहून भडकतो, बस झालं, ही नाटके सगळे बस झाले, आपण स्वावलंबी आहोत, सगळ्या गोष्टी आपण स्वतः करू शकतो ना, असं बोलताना दिसतो. आणि स्वतः प्लेट या ठिकाणी घेऊन नाश्ता घेताना दिसतो. आणि लीला पण या सगळ्या गोष्टी करताना दिसते. आणि दुर्गा आणि सरस्वती लक्ष्मीला वाटतं की अरे वा, लीलासाठी आज काहीच काम राहिलं नाही, त्याच्यामुळं आपला प्लॅन यशस्वी झाला, परंतु ही 2 मिनिटात आले असं बोलून लीला निघून जाताना दिसते. या एजेचा आपल्याला डबा वगैरे भरताना दिसते. आणि वरती बेडरूममध्ये जाते आणि एजंटचा लॅपटॉप घेऊन येताना या ठिकाणी इथं आपल्याला दिसत आहे. आणि एजेला ऑफिसमधून अचानक फोन येतो. ऑफिसची खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट मीटिंग वगैरे असते, त्याच्यासाठी एजेने लवकर बोलले असतं तेव्हा विश्वाला सांगा मी वेळ देतोय सगळं अरेंजमेंट करून ठेवायला. आणि हा आपल्याला इथे निघताना सुद्धा दिसतो, परंतु तेवढ्यात लीला आवाज देते एजे आणि ही आपल्याला खाली येताना दिसते. आणि ही तुमची लॅपटॉपची बॅग तुम्ही विसरला होतात, ही घ्या आणि यामध्ये डबा भरला, तुम्ही दुपारी नक्की ते जेवा, उगाच टाइमपास करू नका, मी कामामध्ये खूप बिझी राहू नका, तुम्ही बिझी राहिले तर खाण्याकडे दुर्लक्ष करतात, वेळेत जेवा. तसं विश्वाला सांगेलच मी तुमच्या खाण्याकडे लक्ष द्यायला. आणि हो, हे डबा आहे, हा डबा नक्की खा. तेव्हा हा या ठिकाणी लॅपटॉप वगैरे चेक करतो. अरे वा, तो लॅपटॉप बरोबर ठेवला आज? हो, लॅपटॉप पण ठेवला आहे, फोनचा चार्जर पण कोणता काढून ठेवला आहे, स्क्रीन पण ठेवली, सगळं काही गोष्टी ठेवल्यात. तेव्हा हे सगळं करण्याची गरज आहे का लीला? ला बोलतो काय गरज आहे का? तेव्हा ते बोलतो हो, मला एवढं तर मी करू शकते ना, मला आवडतं. आणि पुढे मग ते बोलते अहो ऐका ना, संध्याकाळी घरी लवकर आहे ना, मी वाट बघते. एजेला तिचं हे वागणं थोडंसं नवलच वाटताना दिसते. आणि इथे सर्व बोलते हे सगळं चालले तरी काय, पण एवढे प्रयत्न केले की या लीलासाठी कोणतंच काम या ठिकाणी ठेवायचं नाही, परंतु ते सगळं काम आपल्या मागून निघून गेले आणि आपला प्लॅन पूर्णपणे तिने फ्लॉप करून टाकला. आणि ते आजी मग आपल्याला येताना दिसते. हे एजीने तुला प्रपोज केल्यापासून सगळ्या गोष्टी बदलल्यात ना, आदर्श बायको चांगलीच तू होत चालली, तू बदलत चालली. आजी तुम्ही मला चिडवताय ना, मला माहिती आहे. अरे नाही मी सांगते, उगाच चिडू नका, लॅपटॉपमध्ये हे बॅगेत लॅपटॉप भरला, हे भरलं, गप्प बसा ना असं बोलताना दिसतंय. आणि दुसरीकडे दुर्गा मात्र या ठिकाणी प्रचंड संतापलेली दिसते. रूममध्ये असताना फेऱ्या मारताना दिसते. तेव्हा किशोरचं काहीतरी वेगळं चाललं असतं, काय झालं, तू खूप टेन्शनमध्ये का? अरे ही लीला जेव्हापासून या घरी आली ना तेव्हा या घराची घडीच विस्कटलेली आहे, प्रचंड ती रागात या ठिकाणी दिसते. हे या किशोर विचारतो काय झालं, एवढं काय बोलते? आणि मग ही जो काही प्रकार घडला आहे दुर्गा सगळं सांगताना इथे आपल्याला दिसते. आणि ते रेवूच्या बाबतीत सांगते. रेवू पण या घरी आली आणि त्या रेवूला वाटते की या लीलावर काश्मीरमध्ये जो काही हल्ला झाला ना तो मी घडून आणला, हिला असं वाटूच काय शकतं. तेव्हा हा किशोर या गोष्टीचा फायदा उचलतो. मी तुला आधीच म्हटलं होतं, एजे आणि एजेच्या मर्जीतलं जे लोक आहेत ना त्यांनाच या घरात महत्त्व मिळतं, बाकीच्यांना महत्त्व मिळत नाही. त्याच्यामुळे आता तू कितीही काही बोलली ना तरी एजे तुझ्या गोष्टीला किंमतच देत नाही, तुझी बाजूच घेणार नाही, मी असं होऊच देणार नाही, असंही दुर्गा बोलताना दिसते. आणि आता या दुर्गाच्या खांद्यावर बंदूक ठेवून किशोर मारताना या ठिकाणी दिसेल. दुसरीकडे ही लीला त्रास देत असते, ऑफिसमध्ये जेवले का, काय केलं का. त्यामुळे पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते.